Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. घरात घुसून धमकावत मारहाण, आरोपीवर अद्यापही कारवाई नाही. अंबड शहरातील आठवडी बाजार परिसरात घरात घुसून मायलेकाला धमकावत गंभीर मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बबाबाई गोविंदराव वाघमारे वय वर्षे सत्तर यांच्या घरी अचानक चार जणांनी प्रवेश करून धक्काबुक्की शिवगाळ करत त्यांचा मुलगा मारुती गोविंदराव वाघमारे यांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता बबाबाई वाघमारे आणि त्यांचा मुलगा मारुती घरी असताना शेजारील चार जणांनी घरात घुसून तुम्ही कोणाला शिव्या दिल्या असा सवाल करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्यानंतर त्या चौघांनी लाथा बुक्क्या चापट तसेच खराट्याने मारहाण केल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. घटनेनंतर बाबाबाई वाघमारे यांनी अंबड पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केला असून मारुती वाघमारे व त्यांच्यावर शासकीय दवाखाना अंबड उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. मारहाणीनंतर संबंधितांनी तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी उघड धमकी दिल्याचेही अर्जदारांनी पोलिसांना कळविले आहे. अर्ज दाखल केल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंद केला आहे. तथापि घटना घडून अद्यापही आरोपीवर ठोस कारवाई झाली नसल्याचे अर्जदार यांनी सांगितले. त्यामुळे त्यांनी शासन व संबंधित विभागाला विनंती केली आहे की कायदेशीर मार्गाने तातडीने कठोर कारवाई करून त्यांना न्याय देण्यात यावा, अशी मागणी वाघमारे कुटुंबियाच्या वतीने करण्यात आली आहे.
माझ्यावर त्यांनी मारहाण केली. आमच्या आईची मोकळी किरकिर चालू होती, तर ते माझं येऊन आमच्यावर हमला केला त्यांनी.
हां हां.
मला चौघा जणांना ओरडं बाहेर आणि आपल्या महिला दोघी जणींनी धरलं.
अ, मारहाण कशामुळे झाली काय सांगणार आहेत का?
तर आमच्या घरी आमच्या दोघा मायलेकाची किरकिर चालू होती, तर त्याला वाटलं त्यालाच बोलावलं, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला ओरडं आणि मारहाण केली.
बरं. हां हां. मारणारे कोण होते?
गल्लीमधलेच आमच्या
बरं का, नाव सांगता येईल तुम्हाला?
एक हेमून आहे आणि तिची एक बहीण आहे.
हं. बरं. हां, काय विषय झाला होता?
तर आमच्या घरातच चालू होती किरकिर, तर ते रिकामच येऊन आम्हाला मारहाण केली.
हां हां. बरं, आता तुमची मागणी काय आहे मग?
आमचे सहा दिवस झाले आता ॲडमिट पडेल आहे, पोलिसांनी काही कारवाई नाही केली.
हं. बरं. तुमचं नाव?
मारुती गोविंदराव वाघमारे.
काय घटना घडली काय सांगणार आहेत?
दोघा मायलेकाचे भांडणं चालले होते आमचे.
बरं.
भांडणं भांडणं चालल्याच नंतर ते दोघं ऋषी ते आले आणि एक त्या दोघी बहिणी यमुनी आणि त्या यमुनीचं नाव आम्हाला काही माहीत नाही.
हं.
हे चौघांना आम्हाला मारलं.
बरं.
मारल्याच नंतर मी केस केली. केस केल्याच्या नंतर ते आम्हाला कोणी पाहायला आले नाही.
बरं.
हां, दोघं मालक
हां, पोलिसांनी काय सांगितलं नंतर? पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
को पोलिसात त्यानं काहीच कारवाई केली नाही.
बरं.
आम्ही दोघं मालक इथं ॲडमिट आहे, दवाखान्यात आहे. आज सहा दिवस झाले आम्हाला येऊन नाही पाहिलं.
बरं.
हां, पोलीस लोकांनी काहीच नाही केलं त्याच्यावर. मी केस गेली पण त्यानं काही नाही केलं त्याच्यावर.
ठीक आहे. आई, तुमचं नाव? तुमचं नाव काय?
बाबाबाई गोविंद वाघमारे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.